सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस कुंभ राशीसाठी फासे पलटणार, सहा स्वप्ने पूर्ण होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कुंभ राशीच्या जातकांसाठी एक शुभ योग जुळून येत आहे. शनी आणि गुरु या दोन महत्त्वाच्या ग्रहांची अनुकूल दृष्टी तुमच्या जीवनातील अनेक क्षेत्रांवर सकारात्मक प्रभाव पाडणार आहे. हा दिवस तुम्हाला यश, समाधान आणि प्रगतीच्या दिशेने पुढे नेईल. तुमचं आयुष्य बदलवणाऱ्या काही मोठ्या घटनाही घडण्याची शक्यता आहे. आता पाहूया सविस्तर भविष्य, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक. करिअरमध्ये मोठी प्रगती, प्रमोशन किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळणार. डिसेंबर सव्वीस रोजी तुमच्या मेहनतीला योग्य तो न्याय मिळेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला पुढे जाण्याची संधी मिळेल. जर तुम्ही प्रमोशनची वाट पाहत असाल तर ती इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. नवीन संधी मिळणार. ज्या जातकांनी नोकरीत बदल करण्याचा विचार केला असेल त्यांच्यासाठी हा दिवस शुभ ठरेल. नवीन कंपनी किंवा प्रोजेक्टमध्ये यशस्वी सुरुवात होईल. व्यवसायात यश मिळेल. जर तुम्ही व्यवसाय करत असाल तर नवीन भागीदारी, करार किंवा योजना फायदेशीर ठरतील. गुंतवणुकीसाठीही हा दिवस योग्य आहे. या दिवशी केलेली गुंतवणूक तुम्हाला चांगला परतावा मिळवून देईल. दोन. आर्थिक प्रगती. अपेक्षित आर्थिक लाभ होणार. डिसेंबर सव्वीस रोजी तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. नवीन आर्थिक संधी मिळतील. नवीन काम किंवा प्रोजेक्टमुळे उत्पन्न वाढेल. जर तुम्ही एखाद्या प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा दिवस अनुकूल ठरेल. कर्जमुक्त होणार. ज्या लोकांना कर्जाचा भार होता त्यांना या दिवशी दिलासा मिळू शकतो. नवीन आर्थिक नियोजनासाठी हा दिवस योग्य ठरेल. त्या दिवशी तुम्ही तुमच्या व्यवसायासाठी उपाययोजना आखू शकता आणि तुम्ही केलेले नियोजन यशस्वी देखील होईल. नवीन आर्थिक नियोजनासाठी तर हा दिवस चांगला ठरेल. तीन. वैयक्तिक नातेसंबंध आणि कौटुंबिक सुख. कुटुंबात आनंद नांदणार. डिसेंबर सव्वीस रोजी तुमच्या कौटुंबिक जीवनात सकारात्मकता असेल. घरगुती वातावरण शांत आणि सुखद राहील. कुटुंबातील सदस्यांसोबत काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. जोडीदारासोबतचे नाते दृढ होईल. जीवन आनंददायी राहील. जोडीदारासोबत काही गोड क्षण घालवण्याची संधी मिळेल. प्रेमसंबंध असणाऱ्या जातकांसाठीही हा दिवस शुभ आहे. नात्याला पुढे नेण्याचा विचार करू शकता. नवीन नात्यांची सुरुवात होणार. जर तुम्ही एखाद्या नवीन नात्याच्या शोधात असाल तर हा दिवस तुमच्यासाठी योग्य ठरेल. चार. आरोग्यात सुधारणा. शारीरिक आरोग्य सुधारेल. काही दिवसांपासून जर तुम्ही आरोग्याच्या समस्यांमुळे त्रस्त असाल तर त्यातून दिलासा मिळेल.
योग्य आहार आणि नियमित व्यायाम यामुळे चांगले परिणाम दिसतील. मानसिक शांती, समाधान मिळेल. शनीच्या शुभ प्रभावामुळे मानसिक तणाव कमी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्हाला एक नवी ऊर्जा जाणवेल. योग आणि ध्यानाचा प्रभाव होणार. या दिवशी ध्यान आणि योग साधना केल्यास मनःशांती मिळेल. पाच. आत्मविश्वास आणि निर्णय क्षमता. महत्त्वाचे निर्णय घेण्याची संधी मिळणार. ग्रहांची अनुकूल स्थिती तुमच्यात आत्मविश्वास आणि निर्णयक्षमता वाढवेल. प्रलंबित प्रोजेक्ट किंवा आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी हा दिवस योग्य ठरेल. नवीन योजनेचा शुभारंभ होईल. कोणताही नवीन उपक्रम सुरू करण्यासाठी डिसेंबर सव्वीस हा दिवस अत्यंत अनुकूल ठरेल. या दिवशी घेतलेला निर्णय तुमच्यासाठी योग्य ठरणार आहे. सहा. स्वप्नपूर्ती होणार. ज्या गोष्टींसाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहात त्या आता प्रत्यक्षात येतील. म्हणजे तुमचे अपूर्ण राहिलेले स्वप्न या दिवशी पूर्ण होईल. करिअर, व्यवसाय, नातेसंबंध किंवा आर्थिक दृष्टिकोनातून तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतील. तुम्हाला असा अनुभव येईल की तुमचं आयुष्य एका सकारात्मक दिशेने जात आहे. या दिवशी तुमच्या सर्व गोष्टी मनासारखे घडणार आहेत. सावधगिरी बाळगावी. डिसेंबर सव्वीस हा दिवस जरी शुभ असला तरी काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचे आहे. एक. आर्थिक व्यवहार. कोणताही मोठा आर्थिक व्यवहार करताना योग्य सल्ला घ्या. कोणावरही अतिविश्वास ठेवू नका. विश्वासघात करणारे आपलेच लोक असणार आहेत, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या. दोन. शब्दांच्या वापरात काळजी. नातेसंबंधात संवाद करताना संतुलन राखा. चुकीच्या शब्दांमुळे गैरसमज होऊ शकतो. गैरसमजुतीमुळे टोकाचे निर्णय घेतले जाऊ शकतात. त्यामुळे समजत नाही संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तीन. आरोग्य. जरी आरोग्य चांगलं असले तरी उशिरा झोपणे आणि असंतुलित आहार टाळा. यामुळे तुमचे आरोग्य बिघडू शकते. त्यामुळे संतुलित आहार घ्या आणि आरोग्य जपा. सव्वीस डिसेंबरसाठी विशेष उपाय. शनिदेवाची पूजा. शनिदेवाला तेल अर्पण करा आणि शनी मंत्राचा जप करा. दानधर्म. गरीब व्यक्तींना किंवा गरजू लोकांना अन्न, कपडे किंवा काळ्या तिळाचे दान करा. पाणी अर्पण. पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. ध्यानधारणा. सकाळी ध्यान आणि प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करा. सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा कुंभ राशीच्या जातकांसाठी एक महत्त्वाचा आणि शुभ दिवस आहे. या दिवशी ग्रहांचा अनुकूल परिणाम तुम्हाला पुढे जाण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आयुष्याचा सकारात्मक अनुभव घेण्यासाठी मदत करेल. मेहनतीवर विश्वास ठेवा आणि योग्य निर्णय घेऊन या दिवसाचा लाभ घ्या आणि तुमचे स्वप्न साकार करा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.